नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती ही आता बेभरवशाची झाली. आताच म्हणून नाही, पहिल्यापासूनच ती बेभरवशाची आहे, निसर्गावर अवलंबून आहे. ज्यावेळेस निसर्ग साथ देईल, बरं निसर्गानं साथ दिली तर जी सरकारी व्यवस्था आहे हिची साथ मिळत नाही. आणि त्याच विश्वासावर आजपर्यंत शेतकरी शेती करत आलेला आहे की शेतीचे दिवस येणार आहेत. हे प्रत्येकाला वाटत आहे की बाबा शेतीचे दिवस येणार आहेत, शेती कमी होत चाललेली आहे, मोठमोठे समृद्धी महामार्ग व्हालेत, पुढे तलाव व्हालेत, पुन्हा लोकसंख्या वाढायली, गावांचा शहरांचा विस्तार वाढायला आणि जमीन कमी होत चालली. यामुळे या जमिनीचे दिवस येणार आणि आपला कायापालट होणार, आपल्या शेतीला एकदम चांगले दिवस येणार असं म्हणू म्हणू शेतकऱ्याचे आयुष्य गेले, म्हणजे गेले ते निघून गेले, त्याच्या पिढ्यानं पिढ्या बर्बाद झाल्या, पण त्या शेतीला दिवस चांगले आलेले नाहीत. पण प्रत्येकाच्या तोंडी असतं की शेतीला दिवस येणार. आता मलाही वाटत होतं की देश जे लोक म्हणतात की शेतीचे चांगले दिवस येणार, तर मला वाटायचं शेतीचे चांगले दिवस येणार म्हणजे कापूस चांगला पंचवीस हजार रुपये क्विंटल होईल, सोयाबीन वीस हजार रुपये क्विंटल होईल, गहू पंधरा हजार रुपये क्विंटल होतील, ज्वारी दहा हजार रुपये क्विंटल होईल आणि भाजीपाला असेल तेव्हा असा दोनशे चारशे पाचशे रुपये किलोने विकल्या जाईल आणि त्यावेळेस शेतकऱ्यांची भरभराट होणार, शेतकरी फोर व्हीलरमध्ये हिंडणार. मग आपण पुढं शिकलोत काय आणि नाही शिकलोत काय, काही टेन्शन घ्यायचं काम नाही, आपणही शेती करू आणि असंच मस्त मस्त मजा करू असं मला वाटायचं. पण ते जे शेतीचे दिवस येणार आहेत का ते आज आठवले की ते शेतीचे दिवस कोणते येणार होते. तर मित्रांनो, ज्या वेळेस समजा एकोणीसशे पंच्याऐंशीला तीस पस्तीस हजार रुपये एकरनं जमीन मिळत होती, ती जमीन आज दहा लाख रुपये एकर झालेली आहे. हे असे दिवस आले ते आज आठवायले. मात्र तेव्हा वाटायचं की दिवस शेतीचे येणार म्हणजे शेतकऱ्यांचे येणार, शेतकऱ्यांचं भलं होणार. मात्र तसं नाही, शेतीचे जे दिवस येणार आहेत ते म्हणजे फक्त त्या शेतीच्या किमती वाढणार आहेत, त्या शेतीतल्या मालाच्या किमती वाढणार नाहीत. हे आज कळायला लागले, आज डोळे उघडलेत आणि प्रत्येक शेतकऱ्याचे उघडणं गरजेचं आहे. आणि उघडणं गरजेचं याच्यामुळे शेती शेतकरी सोडू शकत नाही, ती शेती करावंच लागती, परंपरागत आहे, आज पण नाही, मागे पण नाही आणि पुढं पण नाही, कोणीही शेती सोडू शकत नाही, ती करावी लागती. कारण आतापर्यंत जे जे लोक होऊन गेले लोक यायचे ह्या गोष्टी लक्षात आल्या असतील की शेतीला दिवस येणार आहेत, मात्र ते कशा प्रकारे येणार आहेत, मात्र त्यांनी सोडली नाही, कारण ती करावीच लागते. मात्र माझी एक विनंती राहील की जे शेतकरी परंपरागत शेती करते त्यांना दोन मुलं असतील, तीन मुलं असतील किंवा घरात आणखी करते असतील, तर सगळ्यांना त्या शेतीवर अवलंबून राहू नका, कारण तिच्यातून शंभर टक्के शेतकऱ्याचं भलं होणार नाही. शेतकरी मोठा बंगला त्या शेतीच्या जीवावर बांधू शकणार नाही, फोर व्हीलर गाड्यामध्ये हिंडू शकणार नाही. त्याला फोर व्हीलर घ्यायची असेल तर एस बी आय बँकेचं कर्ज काढावं लागेल, त्या कर्जाचा बोजा डोक्यावर घेऊन त्या गाडीत हिंडावं लागेल, पाहुण्या रावण्यात रिकामा मोठेपणा दाखवावा लागेल. पण जेव्हा त्याला नोटीस येईल किंवा त्याचं सातबारा पाहिली जाईल तेव्हा त्या पाहुण्या रावण्याच्या लक्षात येईल, लय लग्नानं टेक मारित होता, आता कळालं तू ही कर्जावरच घेतलेली. अशीच परिस्थिती, ही परिस्थिती बदलणार नाही. म्हणून जे घरातील लोक जास्त शेतीवरच नुसते शेतीतच काम करतात, तर प्रत्येकानं शेतीवर अवलंबून न राहता काहीतरी वेगळा व्यवसाय, कोणताही व्यवसाय करता येतो. त्यासाठी फक्त स्वतःची लाज बाळगायची नाही, कुठं चोरी लपाटी चपाटी ह्या गोष्टी करायच्या नाही. कोणताही व्यवसाय करायला काही लाज नाही. पाणीपुरी जरी विकली, पानटपरी जरी टाकली तर ते आज मजेत आहे. तुम्ही बघत असाल, पोरीचा बाप पोरीचं लग्न करताना विचारतो मुलगा अगोदर काय करतो, ते नोकरीला बी असू द्या, ते विचारतो जमीन आहे का. जमीन बी असन तो पोरगी द्यायला तयार होतो, मात्र बोली असते की आमची पोरगी वावरात जाणार नाही. मग जमीन कशाला पाहिजे? कारण जमीन ही लागतीच, जमीन असणंही गरजेचं आहे. पण तरी आपण सगळ्यांनी त्या जमिनीत काम न करता दुसरा काहीतरी व्यवसाय बाकीच्यांनी करणं गरजेचं आहे. त्यावेळेस त्या कुटुंबात काहीतरी प्रगती होईल. वेगवेगळे मार्ग स्वीकारणं, वेगवेगळे व्यवसाय करणं, काही बी जे जमल ते. मोठे आज शहरं जे वाढत आहेत का त्याचं एकमेव कारण आहे ह्या जमिनी पुरणं. म्हणून लोकांचा ओढ हा शहराकडे आहे, कारण शहरामध्ये मोठा रोजगार मिळतो. साधं दूध जरी विकलं तर आज ऐंशी रुपये लिटरनं दूध विकल्या चाललेलं आहे. एक म्हैस जरी घेतली तर ती म्हैस एक कुटुंब धुकू शकते, मात्र त्यानं तेवढंच व्यवस्थित केलं तर, नाही तर तो दूध विकायला आला आणि इकडून दुसरंच दूध पिऊन गेला तर मग त्याचा कार्यक्रम होतो. त्यामुळे हे असे शेतीचे चांगले दिवस येणार आहेत. ऐकू ऐकून हे असे फक्त चांगले आलेत की तिचे भाव वाढलेत, बाकी दुसरं काहीच नाही. धन्यवाद.